Shubhvivah, नवे लक्ष या मालिकांमधून घराघरात पोहोचलेला अभिनेता म्हणजे abhijeet shwetchandra. तर नुकतीच त्याने एक आनंदाची बातमी सोशल मीडियावर शेअर केली आहे. अभिजित लवकरच बाबा होणार असल्याचं त्यानं जाहीर केलंय. अभिजित आणि त्याची पत्नी सेजल या दोघांनी ही गुडन्यूज एक व्हिडिओ शेअर करत चाहत्यांना दिली आहे. या व्हिडिओमध्ये अभिजित आणि सेजल दोघंही शेतात चहा किंवा कॉफी पितायत. त्यासोबतच न्यूजपेपर वाचत बसल्याचंही आपल्याला पाहायला मिळतंय. अभिजित वाचत असलेल्या पेपरवर the pregnancy post असं टायटल दिलं असून त्याखाली बेबी श्वेतचंद्र कमिंग सून असं लिहिल्याचं पाहायला मिळतंय. या व्हिडिओमध्ये अभिजित आणि सेजल यांनी ट्विनिंग केल्याचं दिसतंय. या हटके व्हिडिओने सध्या सर्वांचंच लक्ष वेधलंय. तर अनेकांनी कमेंट्स करत अभिजितचं खूप कौतुक सुद्धा केलंय. अभिजित आणि सेजलने 2023 मध्ये लग्नगाठ बांधली आहे. तर या दोघांचा विवाह सोहळा अगदी थाटामाटात पार पडला. अभिजितने बाप माणूस, सुभेदार या चित्रपटांमध्येही काम केले. सध्या तो कलर्स मराठीवरील आई तुळजाभवानी या मालिकेत महादेवांची भूमिका साकारतोय. अभिजित आणि सेजलला rajshri marathi showbuzकडून शुभेच्छा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.